नमस्कार. कधी विचार केलाय का की आपला देश किंवा कोणताही देश जेव्हा जगभरातल्या दुसऱ्या देशांसोबत अब्जावधी डॉलर्सचे व्यवहार करतो, तेव्हा त्याचा हिशोब नेमका कसा ठेवला जातो? बरं, आज आपण देशाच्या त्याच जागतिक हिशोबाच्या वहीत म्हणजेच बॅलन्स ऑफ पेमेंट्समध्ये जरा डोकावून पाहणार आहोत. जरा विचार करा, रोज कितीतरी वस्तूंची आयात निर्यात होते. परदेशातून पैसे येतात, आपल्याकडून पैसे बाहेर जातात. I T कंपन्या डॉलर्समध्ये कमावतात, तर आपण बाहेरून तेल विकत घेतो. या सगळ्या प्रचंड मोठ्या आर्थिक उलाढालीचा हिशोब सरकार कसा ठेवत असेल, नाही का? चला तर हेच रहस्य आज उलगडून पाहूया.
आता हे ऐकायला खूप किचकट वाटत असेल, पण खरं तर ही संकल्पना वाटते तेवढी अवघड नाहीये. समजा आपण आपल्या घराचं महिन्याचं बजेट कसं बनवतो, पगार किती आला, खर्च कुठे कुठे झाला याचा एक हिशोब ठेवतो की नाही? अगदी तसंच बॅलन्स ऑफ पेमेंट्स म्हणजे देशाचं संपूर्ण जगासोबतचं बजेट आहे.
सोप्या मराठीत सांगायचं झालं तर बॅलन्स ऑफ पेमेंट्स किंवा व्यवहार शेष म्हणजे काय? तर एका वर्षाच्या काळात आपल्या देशाने संपूर्ण जगासोबत केलेल्या सगळ्या आर्थिक व्यवहारांची एक सिस्टमॅटिक नोंदवही. यात येणाऱ्या आणि जाणाऱ्या प्रत्येक पैशाचा हिशोब असतो.
आता या हिशोबाचे काही साधे नियम आहेत. यात प्रत्येक व्यवहाराची दोन ठिकाणी नोंद होते, एकीकडे जमा तर दुसरीकडे खर्च. आणि गंमत म्हणजे या दुहेरी नोंद पद्धतीमुळे कागदावर हा हिशोब नेहमीच जुळून येतो, म्हणजे तो नेहमी बॅलन्स असतो. पण हे नेमकं कसं होतं? चला पुढे पाहूया.
तर या मोठ्या हिशोबाच्या वहीची दोन मुख्य पानं आहेत असं समजूया, म्हणजेच दोन मुख्य खाती किंवा अकाउंट्स. चला तर मग या दोन खात्यांची ओळख करून घेऊया.
यातला फरक अगदी सोपा आहे. पहिला आहे चालू खातं म्हणजे करंट अकाउंट. याला आपण देशाची शॉपिंग कार्ट म्हणू शकतो, ज्यात रोजच्या वस्तू आणि सेवांची खरेदी विक्री नोंदवली जाते. आणि दुसरं आहे भांडवली खातं म्हणजे कॅपिटल अकाउंट. ही आहे देशाची गुंतवणुकीची ब्रीफकेस, ज्यात मोठ्या गुंतवणुकी आणि मालमत्तेचा हिशोब असतो.
ओके, तर या शॉपिंग कार्टमध्ये म्हणजे आपल्या चालू खात्यात काय काय असतं? यात प्रामुख्याने चार गोष्टी येतात. एक म्हणजे वस्तूंची आयात निर्यात, दुसरं म्हणजे I T किंवा पर्यटनासारख्या सेवा, तिसरं म्हणजे परदेशात केलेल्या गुंतवणुकीतून मिळणारं उत्पन्न आणि चौथं म्हणजे परदेशातून नातेवाईकांनी पाठवलेले पैसे किंवा मिळालेली मदत.
आता इथे गणित सोपं आहे. जर देशात येणारे पैसे जाणाऱ्या पैशांपेक्षा जास्त असतील तर त्याला सरप्लस किंवा शिल्लक म्हणतात. पण जर खर्च जास्त आणि कमाई कमी असेल तर त्याला डेफिसिट म्हणजेच तूट म्हणतात. हीच ती चालू खात्यातील तूट ज्याबद्दल आपण नेहमी बातम्यांमध्ये ऐकतो.
आता वळूया देशाच्या गुंतवणुकीच्या ब्रीफकेसकडे म्हणजेच भांडवली खात्याकडे. यात मोठ्या रकमा येतात. उदाहरणार्थ परदेशी कंपन्यांनी भारतात केलेली थेट गुंतवणूक, ज्याला आपण एफ डी I म्हणतो, किंवा परदेशातून घेतलेली कर्ज आणि आपण दुसऱ्या देशांना दिलेली कर्ज, ह्या सगळ्याचा हिशोब इथे असतो.
आपण ही खाती तर समजून घेतली, पण एक महत्त्वाचा प्रश्न उरतोच. हे जे कोट्यावधी रुपयांचे व्यवहार होतात ते का केले जातात?
या सगळ्या व्यवहारांमागे एकच कारण असतं का?
याचं उत्तर आहे नाही. प्रत्येक व्यवहारामागे सारखं कारण नसतं. म्हणूनच अर्थशास्त्रज्ञ या व्यवहारांना त्यांच्या उद्देशानुसार दोन वेगवेगळ्या गटांमध्ये विभागतात. चला, हे दोन प्रकार कोणते आहेत ते समजून घेऊया. फरक अगदी स्पष्ट आहे. काही व्यवहार हे निव्वळ नफा कमवण्यासाठी केले जातात, जसं की व्यापार किंवा गुंतवणूक. यांना स्वायत्त किंवा ऑटोनॉमस व्यवहार म्हणतात. तर दुसरे काही व्यवहार हे फक्त हिशोब जुळवण्यासाठी, म्हणजे निर्माण झालेली तूट भरून काढण्यासाठी किंवा शिलकीचा वापर करण्यासाठी केले जातात. यांना समायोजन किंवा अकोमोडेटिंग व्यवहार म्हणतात.
स्वायत्त व्यवहारांची उदाहरणं तर आपल्या आजूबाजूलाच आहेत. आपण परदेशातून एखादा फोन मागवतो किंवा आपल्या I T कंपन्या बाहेरच्या देशांना सॉफ्टवेअर सेवा विकतात. परदेशी कंपन्या आपल्या देशात फॅक्टरी टाकतात. हे सगळे व्यवहार नफ्याच्या किंवा वैयक्तिक गरजेच्या हेतूनेच केले जातात.
याच्या अगदी उलट समायोजन व्यवहार हे फक्त हिशोब बरोबर आणण्यासाठी असतात. समजा देशाच्या चालू खात्यात तूट निर्माण झाली, तर मग रिझर्व्ह बँक आपल्या परकीय चलनांच्या साठ्यातून पैसे वापरते किंवा वेळप्रसंगी I am F सारख्या संस्थांकडून कर्ज घेते. इथे नफा कमावण्याचा उद्देश अजिबात नसतो.
चला तर आता आपण शेवटच्या आणि सगळ्यात रंजक भागाकडे आलो आहोत. हे सगळं गणित शेवटी जुळतं कसं? हा हिशोब नेहमीच बॅलन्स कसा काय होतो?
यामागचं खरं रहस्य आहे समायोजन व्यवहार. स्वायत्त व्यवहारांमुळे जी काही तूट किंवा शिल्लक तयार होते, ती भरून काढण्यासाठीच हे समायोजन व्यवहार केले जातात. ते या हिशोबाच्या कोड्यातल्या शेवटच्या तुकड्यासारखे आहेत, जो सगळं चित्र पूर्ण करतो आणि दोन्ही बाजू सारख्या करतो.
आणि म्हणूनच हे वाक्य कायम लक्षात ठेवायचं, बॅलन्स ऑफ पेमेंट्स अकाउंटिंगच्या दृष्टीने नेहमीच संतुलित असतो, कारण जी काही तूट असते ती कुठून ना कुठून पैसे आणून, म्हणजे समायोजन व्यवहार करून भरून काढली जाते. त्यामुळे कागदावरचा जमा आणि खर्च हे नेहमी सारखेच दिसतात.
पण इथे एक खूप मोठा प्रश्न निर्माण होतो. जर हा हिशोब नेहमीच संतुलित असतो, तर मग आपण बातम्यांमध्ये व्यापारी तूट किंवा चालू खात्यातील तूट वाढल्याबद्दल एवढी चिंता का करतो? विचार करण्यासारखा मुद्दा आहे, नाही का? कदाचित कागदावरचं संतुलन आणि देशाचं खरं आर्थिक आरोग्य यात नक्कीच काहीतरी फरक असतो.